Guys, welcome back to the vlog. और आशा करता हूँ आप सब लोग स्वस्थ होंगे और मस्त होंगे. अभी मैं उठा हूँ, सवेरे के बज रहे हैं सात और मेरे से रात को एक घटना घट गई. घटना ऐसी है कि रात को दो बजे मैं जगा था. टंकी आप देख रहे हैं, पानी का टंकी ये पूरी खाली हो गई है. ये जो नल है ये चालू रह गया था मेरे से, वो पूरा पानी ख़त्म. सवेरे बाद इसने देखा तो ये गुस्सा हो गई मेरे ऊपर अभी.
बरोबर आहे, पोरींना आंघोळ घालत होते, मग पाणी काहीच नाही, काही गरजच नाही ना पण चालू करायची.
गलती से गलती से गलती से हो गया मेरे,
काय नाही गलतीचे लय वेळा झाले तुमच्याकडून. माहिती.
गलती से हो गया. तो काय करते चहा?
पाणी प्यायला करते गरम.
और ये इधर तैयार है लोग स्कूल भी जाने के लिए. ये असे प्रोजेक्ट बनवायला सांगताय त्यांना. काल हिला बनवायला सांगितलेला, आज हिला बनवायला सांगितलं. कल इसको बोला था प्रोजेक्ट बनाने, आज इसको.
सोनं सारखं सारखं नको करू, हा, तुटल नाही.
तर आता वॉक बिक करून झाली आमची. हिने घेतल्यात भाज्या. हे बघा,
ये जाता जाता
असं तिकडे सकाळी सकाळी भाज्या भेटतात, ते टेम्पोमध्ये टाकून आणतात पालेभाज्या वगैरे काय काय. द्राक्ष बिक्ष पण होती. द्राक्ष पन्नास रुपये किलोने भेटत होते का?
इथं ती इथं ती तीस रुपयाला दोन जुड्या भेटल्या, तिकडे आपल्या इथं वीस रुपयाला एक जुडी.
हो. बघा, निघालो होतो तेव्हा अंधार होता, आता मस्त उजेड झालेला आहे. आता एक डेलीचा आपला हाच रुटीन आपल्याला ठेवायचा आहे की चालायला जायचं. हिला चालायला लावणं गरजेचं आहे, कारण की तिला मग पोटाचे त्रास होतात, म्हणजे पोट फुगतं तिचं.
दहा दिवस झाले चालायला नाही आले.
जे तिची सर्जरी झाली ना ती ह्याची हर्नियाची, त्याच्यामुळे. बरं चला, आता निघूया डायरेक्ट घरी, नाश्ता पाणी करू. आज तर काय मला सुट्टी आहे, आज सुट्टी, उद्या सुट्टी, त्यामुळे मस्त ब्लॉग बनतील, आहे की नाही?
मस्त ब्लॉग किती दिवस झाले ब्लॉग.
<laughs> हा, चला भेटू घरी. बरं पोचलो बाबा आपण घरी. आणि येताना नाश्ता पण आणला. नाश्ता काय आणला? मेदू वडा. मग मॅडम कसं वाटतंय सकाळी चालून?
काय कसं वाटेल बाबा, बरं वाटेल.
<laughs> लगेच मान बिन हे ते दुखायला लागलं होतं नाही का?
नाही दुखते हो, दुखते
आहे ना? बरं ते इथे खालती आमच्या बिल्डिंगमध्ये राहतात मावशी, त्यांनी बघितलं हिला एकदा जाताना, ते बोलतात आम्ही पण येते.
दुखतंय
मग त्या पण आल्या. आज काय त्या आल्या म्हणजे ते आमच्या आधीच जाऊन ते आम्हाला मधल्या रस्त्यातच भेटले.
हो.
मग ही गेली पुढे, मी गेलो बाथरूमला. मग मी मागे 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 आलं यांच्या.
ते पोरींना काय प्रोजेक्ट बनवायला काय सांगतात, काय काय करायला सांगतात आहे ना?
झाले त्यांचे प्रोजेक्ट बनवून दिले. आता काय काय आणले ते याचे.
हो चला मग आता नाश्ता बिष्टा करूया. बाकीचंही काम करतच राहील. आंघोळ पांघोळ काय केले नाही आम्ही, असंच उठून जातो पटकन.
आंघोळ ते बघा काय केले इथं कारस्थान.
हां ते आता काय आंघोळ येणार आहे, आता पाणी आल्याशिवाय काहीच आंघोळ नाही. सकाळी सांगितलंच ना तुम्हाला टाकीचा प्रकार. रात्री उठलो तर नळ चालू केलं, अख्खं पाणी व्हावं. चला भेटूया थोड्या वेळात. हे काय हिने आणले भाजी बिजी आणि हिने दोन तीन दिवसापूर्वी ना ॲमेझॉनवरतून एक ड्रेस मागवला होता.
फर्स्ट टाइम मागवलेला.
थोड्या थोड्या वेळाने याची करूया आपण अनबॉक्सिंग. अनबॉक्सिंग करूया याची, बघूया काय आहे ते. दोघी आल्या शाळेवेळेतून, स्वतःच आले चालत. आम्ही नव्हतो गेलो त्यांना घ्यायला, आम्ही गेलो होतो यायला, चालत आलो गेलो.
रस्ते आले.
तिला कोण एक पोरगी आहे ना तिच्या बाजूला बसते, ती करते परेशान. मग तिच्या सरांना जरा सांगितलं हिची जागा चेंज करा. ती पोरगी बघू दे बघू दे ब्लॉग, माझ्या पोरीला परेशान करायचं नाही, पहिले सांगते.
आधी बघते ब्लॉग.
कांचन कांचन.
हिंदी समजते ना तुला, मेरी लडकी को परेशान नहीं करने का.
ए मैंने देखा समृद्धि.
हाँ
हा.
हाँ तू मेरे को बोल.
तू पण सांग.
ए, तू माझ्या बाजूला नाही ना.
ए, ना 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 काय सर तो बोले ही कुछ नहीं बोलती.
अशी बोलत असेल ही. हा तिची सर बोलतायत की इथं काहीच बोलले नाही आम्हाला.
हा मस्ती को आहे.
What happened what happened, मस्ती करते है ये लोग, ऐसा हो गया.
हो ते पण मी तिला बोललेली की तू जा मागे, तू जा मागे.
हाँ what happened
ती बोलते हा कल जाएगी कल जाएगी. ती चष्म्यावाली.
है ना चष्मेवाली
हम्म.
जा हे ठेवून दे.
का ती करते परेशान तुला?
नाही माहित, ती सारखी समृद्धी समृद्धी करते आणि नंतर
का पण
हे सगळं आहे ना
सारखं बोलते तेरे को पता है क्या, तेरे को पता है क्या? मी बोलली नाही ऐकायचं मला, तरी सांगते.
ठेव हे फ्रीज मध्ये ठेव.
मग आता उद्यापासून जागा चेंज करा तिची.
हे नाही बटाटे नाही ठेवायचे कधी फ्रीज मध्ये. बटाटे फ्रीज मध्ये ठेवते
बारक्या पोरीला शिकवते ते मोठ्या पोरीला शिकव कुठे काय ठेवायचं आणि कुठे काय ते.
मोठी मोठीला तर तिच्यापेक्षा काहीच नाही.
दबडतं तिला आता पाहिजे तर काय करत नाही तर.
हे ठेव हे ठेव ही भाजी. आता वांग बटाटा बनवणार आहे मी. डाळ भात वांग बटाट्याची भाजी
भाजी बनवायला शिकव तिला.
येतंय बनवायला.
वांग बटाटा
हा काय झालं?
वांग्या वांग.
काय नाही झालं. बघू ड्रेस पहिल्यांदा मागितलेला आहे.
बरं चला आता. हा ड्रेसची अनबॉक्सिंग कर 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 फाड दे डायरेक्ट, ते काय कामाचं नाही.
ए थांब, बावळटपणा कधी पण तसंच. चांगलं असेल तर मग परत मग
अनबॉक्सिंग.
तो ड्रेस कसा होता ना, कसा आणलेला ड्रेस तो मी तुम्हाला इथे ना स्क्रीनशॉटवरती दाखवतो कसा ड्रेस होता, कसा दाखवलेला आणि कसा आहे,
फरक आहे हो त्याच्यात. नाही फरक आहे ना.
फरक आहे. ओरिजिनल कलर बघा,
स्टेपलर.
हे आहे ओरिजिनल
ए जा जा फेक.
कलर.
जा घालून ये, घालून ये, बघू कसं आहे ते. काय लिहिलंय?
ते लिहिलंय thank you आणि ते लिहिलंय the dress in your hand is made by two sisters.
Is made by two sister go Gosriki Gosriki and Anni. It will help our small shop to grow if you post reviews for this dress. ठीक आहे, रिव्ह्यू पोस्ट करू. रिव्ह्यू याचा आपला यूट्यूबवरतीच बघा. यांना टॅग करून टाकूया आपण, है ना?
हा.
घे बघू काय बोलतो.
ह्याच्यात काय फरक आहे?
ओ my God, लय गॉड.
हो, जास्त मोठ्या साईजचा घेतलाय तुम्ही.
हां राहू दे, असू दे, ढगळा चांगला वाटतो, असू दे ना.
एवढा टाकला. मला वाटलेला मला वाटलेलं हा घेईल.
तुला काय स्टिचिंग करायचे? हा मी डबल एक्सेल घेतलं, sorry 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 double X L घेतला होता मी.
मग हे बघा ना, मला एवढा मोठा नाही लागला.
अरे पण लूज लूज चांगला दिसतो तो.
खूपच लूज वाटतो ना पण तो.
नाही.
एकदम टाईट करायचा आहे तुला,
एकदम टाईट नाही, पण माझ्या मापाचा.
कर एकदम टाईट. तिला आता खर्चात खर्च म्हणजे नेहमीच झाले हो, हे नेहमीच आहे बायकांचं.
मला वाटलेलं घेईल माझ्या.
ड्रेस घेतला नाही तो मला याची फिटिंगच करायची, म्हणजे घ्यायचा पण रेडीमेड आणि त्याच्यावर अजून वर खर्च करायचा त्याच्यावर.
ओ याचा नाही, हे ना ह्याचा रब्बर आहे ना, रब्बर तो तो खूपच सही आहे.
काय
रब्बर खूप सही आहे याचा.
सैले म्हणजे तो डबल एक्सेल मध्ये घेतला मी, एक्सेल मध्ये यायचा तो
मम्मी गोल
ड्रेस तर चांगला दिसतोय पण एक मिनिट बघा, हा हे ओरिजिनल कलर आहे, म्हणजे डोळ्यांना दिसतोय तो ह्याच्यावरती नाही दिसत आहे असं समजा
मला असं समोरून मी नाही बघितलं तुला.
हम्म
तुम्ही व्हिडिओमध्ये. हा ओरिजिनल कलर आहे, अशी दिसते ती.
मी
एक मिनिट तुम्हाला असंही दाखव, हे बघा सरक मागे.
सोड गं.
हवा में उड़ता जाए तेरा लेमन कलर का दुपट्टा. लेमन, हा लेमन कलर आहे बरोबर.
त्याच्यात येल्लो दाखवलाय ना
हा मग येलोच आहे हा, येलो मध्येच येतो हा कलर.
तो, पण जरासं हे
खूप येलो दाखवलेला ना, बरं ठीक आहे.
आधीच त्याचे आधीच त्याचं हे मोठं आहे, मला मोठं होतंय हे, त्याच्यात अजून ताणाला घेतलंय तिने.
नाही, काय चाललंय? हा आणि त्याच्यात तिने अजून हे मोठं करायला अजून मोठं करायला घेतलं. ही पोरगी फक्त अशी करते आमच्या घरात, काही ड्रेस आणला काही आणलं की त्याचं ते. आणि हे बघा हे मोठं वाला बघा, इसको देखो, ये, ये इसने क्या किया है,
माझं टेंट
काढ घ्या.
ओढ़नी लेके सर पे लेके, ओढ़नी ओढ़ो ना भले उड़ जाए.
टेंट टेंट.
टेंट आहे तो. अरे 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 फाडून टाकेल ही तर. ही बोलते काहीतरी कलर डिफरन्स वाटतोय तिला, त्यामुळे आता चेक करतो आम्ही. काय बोलतेस ग तू
मी कशाला काय बोलू?
आता? काहीतरी बोलत होतीस ना?
सोना म्हटलं रडाची हुवा हो.
हुआ हुआ नाही, त्याच्या आधी क्या हुआ?
त्याच्या आधी काय बोलली?
त्याच्या आधी क्या हुआ तेरे को?
त्याच्या आधी काही बोललेली नाही.
ही बोलते तुम्ही देणार का मला रोज?
<laughs> रोज फिरायला,
अशी मला विचारते ती, तुम्ही मला रोज देणार का?
रोज फिरायला नेणार का मला अशी बोलली.
नाही. काय बोलत होतीस?
नका देऊ मला, मी कुठं मागते, मी कुठे मागते?
मला कधीच मला हं.
रोज ना फोज, रोज नाही फोज दे.
मी मला रोज नाही दिला, रोज डे बोलते आज. आज रोज डे आहे. हे असं या बारक्या पोरीने शोधून काढलं काय?
Rose day.
ही बोलते मला रोज देणार का तुम्ही?
मला तुम्ही कधी द्यायचा का?
हा, लग्नाच्या आधी दिलेला ना?
नाही देत गुलाब. मी कुठं बोलते तुम्हाला द्या. लग्नाच्या आधी दिलेलं, मग काय करू नाचू?
हे इंग्लिश लोकांची कशाला नाटकं पाहिजेत आपल्याला? हा, हे ब्रिटिश लोक काय काय करतात कार्यक्रम यांचा, व्हॅलेंटाईन फॅलेंटाईन, हा कशाला पाहिजे नाटकं?
रोज आणि फौज.
कशाला पाहिजे नाटकं ही?
रोज दे, रोज दे.
हा, तू रोज मला जेवायला दे.
देते रोज जेवायला.
पप्पा केवढे बारीक झालेत.
बारीक झालो मी? बरं ठीक आहे.
मी गाडी
नाही, तू पण बारीक झाले.
हे
मग तुम्हाला सांगायचं राहिलं, मी माझं ना <clears throat> माझं वजन झालंय चार किलो कमी.
फुल बदला घेते म्हणा. माझं झालंय
चालून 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 चार किलो कमी झालंय. आणि हिचं हिचं दोन किलो कमी झालं.
दोन किलो.
दोन नसेल का सुरभी, जास्त असेल. याच्यात दोन किलो दाखवतोय आहे ना?
हो ना.
माझं.
तुझं कमीच आहे वजन ऑलरेडी. बरं, याच नोटवर आपण काय करूया, आजचा ब्लॉग करूया इथे समाप्त. भेटूया तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये नवीन आपले. आता आम्हाला व्हिडिओ पण शूट वगैरे करायचे, जे गेमिंग व्हिडिओ वगैरे आम्ही करतो ते. तर नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, जबरदस्त राहा. मिलते हैं नए ब्लॉग में, तोपर्यंत बाय बाय.